नमस्कार, अ, आज आपण निवाणे इथं आलो आहे. शेतकरी आहेत लालचंद काळे, त्यांनी ऑलरेडी सनेजचे प्रोडक्ट्स आधी पण यूज केलेत आणि डेमोचा प्लॉट त्यांचा एकदम ट्रिमेंडस लेवलचा होता, त्याचा पण आपण व्हिडिओ बनवला होता. पण आज अ, उत्सुकता अशी आहे की कांद्याचा प्लॉट पण एकदम ज- जबरदस्त आलेला आहे आणि त्याचा पण आज व्हिडिओ बनवतोय. आज आपण त्यांचा प्लॉट दाखवून देऊ. खाली पण नाही, नाही का? जबरदस्त वाढ आहे. सर, हा किती महिन्याचा प्लॉट आहे? प्लॉट तुम्ही बघितलाच असेल, हा अडीच महिन्याचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आपण दोनच डोस दिलेले आहेत. पहिला डोस खालून दिला आहे सॉईल केअर सनगार्ड सनस्टिक आणि सन महाराजाचा, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपण एक दहा पंधरा दिवसांनी एक किट सोडलं होतं आपलं फ्रूट अँड व्हेजिटेबलचं किट, आणि एक स्प्रे घेतलेला आहे सन मॅजिक, सन बुस्टा आणि सनस्टिकचा. तर एक ट्रिमेंडस लेवलचा प्लॉट आहे. खर्च पण साधारणतः एक चार पाच हजार रुपयेपर्यंत झाला असेल. आणि आज मला वाटतं की अडीच महिन्याचा प्लॉट झाला आहे, आता त्यांना काही नेक्स्ट डोस काही एवढा आज लागणार नाही, बरोबर. आज काळे सर आपला अवलंब अवेलेबल नाहीत, पण आम- त्यांच्या मॅडम आहेत, बरोबर. आपण त्यांच्या मॅडमांनाच विचारून यात की खुश आहेत का त्या. मॅडम खुश आहेत का?
खुश आहे.
ओके. दोनच डोस झाले ना तुमचे?
दोनच झाले.
दोनच झाले. दुसरा काही प्रॉब्लेम आला त्याच्यावर?
नाही नाही.
रासायनिक काही टाकलं आहे तुम्ही?
नाही, काहीच नाही.
बघा, रासायनिकचा एकही का अं, त्यांनी डोस टाकलेला नाही, रासायनिक काही यूज केलेलं नाही. फक्त आपलं प्युअर अँड प्युअर फक्त ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सवर आणि सनेजच्या ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सवर हा ट्रिमेंडस लेवलचा रिझल्ट आला आहे. तर मला असं वाटतं की तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पण हे यूज केलं पाहिजे, केलं पाहिजे की नाही?
केलं पाहिजे.
तर सनेज एक ट्रिमेंडस लेवलला शेतकऱ्यांना जबरदस्त रिझल्ट देत आहे. तर तुम्ही पण प्रोडक्ट वापरा, रिझल्ट घ्या आणि खर्च कमी करा. जर खर्च कमी झाला तर शेतकऱ्याचं उत्पन्नही वाढेल आणि शेतकरी एक चांगल्या लेवलला जाईल. धन्यवाद.